प्रस्तुत अनुभव हा यशोदाबाई तायडे यांचा आहे. हा अनुभव 20 वर्षांपूर्वीचा आहे. सदर अनुभव नियती तायडे म्हणजेच यशोदाबाई यांच्या नात यांनी आपल्या शब्दात हा अनुभव पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व जवळील घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद. हा अनुभव मी माझ्या आजीच्या वतीने इथे सांगत आहे. लिखाण माझं असलं तरी शब्द त्यांचेच आहेत. मी सौ यशोदा नामदेवराव तायडे मला आलेला एक सत्य अनुभव तुम्हाला सांगत आहे. गुरुपरंपरा आणि स्वामी भक्ती हे मला माहेरूनच मिळालेले. इथे सासरी आल्यावर पण आमचं कुटुंब आधीपासूनच गुरुपरंपरेत असल्याचं मला समजलं. माझ्या सासूबाई तर दत्तगुरूंच्या मोठ्या उपासक. मला सासूच्या रूपात अजून एक गुरु भेटला. माझ्या सासूबाईंना पण बरेच दैवी अनुभव आलेले आहेत. असो, तर माझा अनुभव असा की आमच्या घरी नवनाथ पारायण चालू होते आणि त्याचवेळी वावरातले काम पण चालू होते. आम्ही वावरात भाजीपाला पेरला होता. मी यांच्यासाठी भाकर घेऊन जात असताना अचानक धोधो पाऊस चालू झाला. मी जवळच लिंबाच्या झाडाखाली थांबले. पाऊस थांबला की पुढे जाऊ असं माझ्या मनात होतं. 15 ते 20 मिनिटांनी पाऊस थांबला आणि मी आता पुढे जायला निघाले. तेच मला दिसले की दोन साधू उंबराच्या झाडाखाली थांबले आहेत. मी त्यांच्या दिशेने चालू लागले. कोण आहेत, कुठून आले, विचारपूस करावी. चालताना पाय चिखलात फसत होते, त्यामुळे खाली बघून एक एक पाऊल टाकावं लागे. पण मी तिथे पोहोचायच्या आधीच ते साधू तिथून जाऊ लागले. मी त्यांना आवाज दिला, पण तो त्यांनी ऐकला नसावा. ते तसेच चालत चालत पुढे जाऊ लागले. मी चिखलातला पाय काढण्यासाठी खाली पाहिलं आणि पुन्हा समोर पाहिलं तर ते साधू एवढ्या कमी वेळात तिथून नाहीसे झाले होते. मी तिथे चालत गेले जिथे ते उभे होते आणि आश्चर्य म्हणजे पावसामुळे एवढा चिखल झाला होता रानात, पण त्या साधूंच्या पाऊल खुणा कुठेही दिसत नव्हत्या. मी घरी आल्यावर हा प्रकार माझ्या सासूंना सांगितला. काय म्हणतेस, खरंच दैवी घटनाच म्हणावी लागेल ही. मला तर वाटतं ते नवनाथांपैकीच कोणते तरी दोन नाथ असणार, कारण सध्या आपण नवनाथ पारायण करत आहोत. हो हो, नक्कीच ते आपल्याला आशीर्वाद द्यायला आले असणार. सासूबाईंचं बोलणं ऐकून मला खूप आनंद झाला, कारण ते नाथ फक्त मला दर्शन देऊन गुप्त झाले. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.